मुख्य वैमानिक अनिरुद्ध माझ्याबाबत सहवैमानिक असे मी तुमच्या सर्वांचं सहस स्वागत करतो आपल्या पहिल्या उड्डाणावरती जी सोलापूरला आज आपण काय करणार आहोत आपण पूर्णपणे तयार आहोत एक वातावरणामध्ये हो, थोडासा बिघाड असल्यामुळे आपल्याला कदाचित एक पंधरा ते वीस मिनिटांचा अवती असून लागणार आहे आणि आपण लवकरच आपल्या प्रवासाला सुरुवात करू आणि इथून आपण उड्डाण केल्यानंतर रुग्वेकडच्या दिशेला जाऊ <tasi> एक पंधरा हजार गुदाम असतील खूज करून दक्षिणेस असलेल्या भीमा नदी खूप तर एक तुळजापूर पश्चिमेस पंढरपूर आणि पूर्वेस अक्कलपूर असलेल्या या बावन भूमीमध्ये आपण एका तासात पदार्पण करू शकतो <tasi> आणि ही जमीन आज आम्हाला उच्चमुळे <tasi> अवलब्ध उपलब्ध झाली आणि तुम्हाला ही सर्व्हिस देण्यासाठी दे आज आम्ही खूप खुश आहोत त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आता आपण लवकरच आपल्या फ्लाईकला vardı Jerry J bitle bulun abi sağ ol